पाकिस्तानच्या सियालकोटमधील दहशतवादी तळ हा बेचिराख करण्यात आलाय. भारताचं आणखी एक मोठं यश यामिनी, सियालकोट जवळ लुनी इथला दहशतवादी तळ पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात आलाय. बीएसएफच्या पोस्टवरून लुनी तळावर भारतानं तुफानी मारा केलाय आणि अनेक दहशतवादी भारताच्या कारवाईत ठार झाल्याची माहिती आहे. भारतानं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की लढाई आहे ती दहशतवादाविरोधात आहे. जी मोहीम उघडण्यात आली आहे, जे ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलंय, ते केवळ दहशतवादी त्यांना पोसणाऱ्या, त्यांच्या आकांना, त्यांना आश्रय देणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, त्यांचा नायनाट करण्यासाठी उघडण्यात आलेली आहे. आणि आणखी एक मोठं यश भारताच्या या ऑपरेशन सिंदूरचं, पाकिस्तानच्या सियालकोटमधला दहशतवादी तळ बेचिराख करण्यात आलेला आहे.
कारण आतापर्यंत वारंवार आपण बघतोय की वारंवार नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात आहे, ती गोष्ट असताना दुसरीकडे पुन्हा पुन्हा घुसखोरी करायचे प्रयत्न सुद्धा पाकिस्तानकडून केले जात आहेत. काल या सगळ्या दहशतवादी कारवायांच्या वेळेला 7 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये भारताच्या जवानांना यश आलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा पाकिस्तान तेच करतोय, पुन्हा एकदा दहशतवाद पोहोचण्याचा प्रयत्न आणि दहशतवादाच्या मार्गानं भारतामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न पाकिस्तानचा दिसतोय. ही काही दृश्य आपण बघतोय. लुनी दहशतवादी तळ जो सियालकोटच्या परिसरामध्ये होता तो भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. प्रज्ञा,
अगदी बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा होता, त्यावेळी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा या ज्या दहशतवादी संघटना होत्या त्यांच्या हेडक्वार्टर्सना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्यांचे जे प्रमुख चेहरे होते त्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं होतं. हिजबुल मुजाहिदीनला देखील मोठा दणका भारताच्या या ऑपरेशन सिंदूरनं दिला होता आणि या ऑपरेशन सिंदूरच्या दुसऱ्या टप्प्यात लुनी दहशतवादी तळ सियालकोटमधला उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे आणि अनेक दहशतवाद्यांना इथं कंठस्नान घालण्यात आलंय. अनेक दहशतवादी कारवाईत ठार झालेत आणि भारतानं पुन्हा एकदा अधोरेखित केलंय की भारत दहशतवादाला जुमानणार नाही, दहशतवादासमोर झुकतं घेणार नाही आणि या दहशतवादाला जे कोणी खतपाणी घालतंय, जी कोणती भूमी त्यांना आश्रय देते त्यांना देखील भारत आता सोडणार नाही, माफ करणार नाही.
अगदी ज्या पद्धतीने भारताने दहशतवादाच्या विरोधातली ही मोहीम सुरू केलेली आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून, त्याचेच हे काही पुढचे टप्पे आपण बघतोय आणि पुन्हा पुन्हा भारत हीच आठवण करून देतोय की दहशतवादाच्या विरोधातली ही कारवाई आहे. ज्या पद्धतीने पहलगामचा हल्ला पाकिस्तानच्या पुरस्कृत दहशतवाद्यांकडून करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर तिथले दहशतवादी जवळपास 9 तळ उद्ध्वस्त केलेले होते भारताने. मात्र पुन्हा एकदा पाकिस्तान तेच करायचा प्रयत्न करतोय. सियालकोटमधला लुनी दहशतवादी तळ आता भारतानं उद्ध्वस्त केलाय. पुन्हा एकदा पाकिस्तानच्या या सगळ्या कारवायांना एक मोठा दणका. आणि याविषयी बोलूयात, गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. गणेश, मोठ्या प्रमाणावरती दहशतवाद्यांना एकीकडे कंठस्नान घातलं जात आहे, दुसरीकडे दहशतवाद्यांचे तळ पुन्हा उद्ध्वस्त केले जात आहेत.
हो, बरोबर यामिनी. त्याचं कारण असं आहे की ज्या प्रकारे भारत पाकिस्तानवर हल्ला करताय आणि भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये बलूच आर्मी पाकिस्तान विरुद्ध कारवाई करतायत, तर भारत आणि बलूच आर्मीला काउंटर करण्यासाठी पाकिस्तान हे नेहमी करतं. पाकिस्तान पोस्टवर शेलिंग फायरिंग केल्यानंतर त्याच्या मदतीनं किंवा शेलिंग करत करत हे जे अतिरेकी आहेत त्यांना इन्फिल्ट्रेशन करण्यासाठी एक स्पेस दिली जाते किंवा एक ग्रीन कॉरिडॉर दिला जातो, कारण पोस्टवरती सर्व आपले जवान हे त्यावेळेला काउंटर फायर करत असतात आणि त्यांचं लक्ष किंवा त्यांना दुर्लक्ष करून इथे या अतिरेक्यांचं इन्फिल्ट्रेशन भारतीय सीमेमध्ये केलं जातं आणि हे पाकिस्तानकडनं वारंवार केलं जाईल. यामुळंच भारतही पूर्णतः तयार होतं, भारतीय सेना पोस्टवर तयार होती आणि ज्या वेळेला इन्फिल्ट्रेशन होत होते तिथं दहशतवाद्यांना त्यांचा खात्मा केला गेला. त्यासोबतच जे दहशतवाद्यांचे कॅम्प्स आहेत जे पाक ऑक्युपाईड jammu kashmirमध्ये चालतात त्या दहशतवादी कॅम्पांवरती भारतीय सेनेकडनं जोरदार हल्ला केला गेला आहे. एक फरक आहे बघा, आपण जे अटॅक करतोय ते त्यांच्या दहशतवादी कॅम्प्सवरती, मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती किंवा एअरबेसवर करतोय.
खरंय.
दुसऱ्या बाजूला पाकिस्तानकडनं कोणाला अटॅक होतोय तर सिव्हिलियन्सला अटॅक होतोय. ते आपल्या आर्मी, एअरफोर्स किंवा नेव्हीच्या इन्स्टॉलेशन्सपर्यंत पोचू शकत नाहीये आणि ह्याच फ्रस्ट्रेशनमध्ये पाकिस्तान वारंवार सिव्हिलियन एरियाजला टार्गेट करताय, पण दुसऱ्या बाजूला भारत त्यांच्या military, army, military, air force आणि नेव्ही इन्स्टॉलेशन्सला टार्गेट करताय, त्यांच्या डिफेन्स सिस्टमला टार्गेट करताय आणि त्यांच्या टेरर कॅम्पला टार्गेट करताय, कारण आत्ताच्या वेळेला टेररिस्ट या कॅम्पच्या माध्यमातून भारतात पाठवले जातील हे भारतीय सेनेला माहिती आहे आणि म्हणून आपल्या पोस्टवर, LOCsवरती आपण पूर्णतः तयारीनं उभे आहोत.
अगदी गणेश, हो अगदी गणेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.